हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण जरा वेगळी आणि युनिक अशी डिझाईन बघणार आहोत जी खूप सोप्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. जी काही ब्लाऊजची उंची आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच जास्त घेत जा, म्हणजे आपण जर तेरा इंच उंची असेल तर त्याच्यामध्ये दीड इंच घ्या ही डिझाईन बनवण्यासाठी. आणि शोल्डर आहे इथं पाच इंच घेतलेला आहे, मुंडा उंची साडेपाच इंच घेतलेली आहे ह्या ब्लाऊजची. आणि छातीचं माप जर ठरवलं तर ही चौतीस इंचाची छाती आहे. इथली पट्टी जी आहे ना ती आपण इथं ठेवणार आहोत साडेतीन इंच. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार ती पट्टी ठेवू शकता आणि ती आपल्याला इथं कट करून घ्यायची आहे. त्यासाठीच आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे जे आपल्याला फोल्ड करण्यासाठी लागणार आहे. आता आपण काय करू, इथं जी काही आपल्याला डिझाईन घ्यायची आहे ती आपण इथं घेऊ. गळा रुंदी सव्वा दोन इंच घेतलेली आहे आणि बॉक्स काढून घेऊ आपण इथं. आवडीनुसार गळ्यावरती आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने मी गळा काढून घेतला आणि या पद्धतीने याला थोडंसं ड्रॉ करून घेतलं बघा खालच्या साईडने. तर ही डिझाईन आहे आपली, खूप सुंदर दिसती. आता आपण ब्लाऊज पीसवरती हे अस्तर याच्यावरती ठेवून कट करून घेऊ याला अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे आपल्याला, ही जी पट्टी आहे ही आपल्याला जॉईंट करायची आहे. इथे तुम्ही कमरपट्टी जोडू शकता आणि किंवा तुम्ही जी मी ही पद्धत वापरली या पद्धतीने पण करू शकता. सरळ पार्टवरती आपल्याला हे अस्तर जे आहे ती पट्टी आपल्याला याला जॉईंट करायची आहे. तर दोन्ही पण साईडने आपण पाव पाव इंचाने टीप मारायची आहे. जी काय आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे भाग तो आपल्याला इथं जोडून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने मी याला जोडून घेतलं. खालच्या साईडने अर्धा इंच जाईन, वरच्या साईडनेही थोडं पाव इंच जाईन. तर या पद्धतीने आपण याला टीप मारून घेतली. आता आपण याला पलटी मारून घेऊ, आतमध्ये याला टाकून घेऊ, बाहेर काढून घेऊ आतमधला भाग. अशा पद्धतीने आपण काय केलं, याला बाहेर काढून घेतलं, म्हणजे ही पट्टी आपली छान अशी तयार झाली. आपण याच्यावरती कडेने टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही पण साईडने आपल्याला याच्या कडेने टीप मारायची आहे. तुम्हाला व्हिडिओची डिझाईन, तुम्हाला ह्या ब्लाऊजची डिझाईन आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आणि चॅनलवर जर कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकल ते तुम्हाला लगेच बघायला मिळतील. आपण ही पट्टी तयार करून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचा ब्लाऊज पीसचा कपडा जो आहे तो आपण इथं कट करून टाकणार. त्याच्यानंतर आता आपण हा गळा घेऊ. बघा आपण जे खडूनी मार्किंग केलं ते आपण दुसऱ्या साईडला वठवून घेऊ.
आता ते जरा पुसट आहे तर आपण इथं खडूनी त्याला थोडंसं डार्क करून घेऊ. बघा या पद्धतीने आपण करून घेतलं. आता आपल्याला काय करायचं आहे, याचा ब्लाऊज पीसचा आणि अस्तरचा मधला भाग कट करून टाकायचा आहे. तर जी डिझाईन आपण काढलेली आहे, जिथं आपले कोने आलेले आहेत डिझाईनचे, तिथून आपल्याला ती कोने जे आहेत ना ते एकदम जॉईन नाही करायचे, त्याला थोडासा गॅपिंग ठेवायचं आहे. जवळजवळ अर्धा पाव अर्धा इंचाचं ठेवलं तरी चालेल, जेणेकरून आपल्याला कट करता येईल. आणि अशा पद्धतीने आपण त्याच्यावरती टीप मारून घेऊ. कडेने व्यवस्थित कट करून टाकायचा आहे कपडा. आता व्यवस्थित आपल्याला जो कोना आहे आलेला त्याला व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचं आहे. तर मी इथं दामनाचा वापर करते. तुमच्याकडे जी काही टोकदार वस्तू असेल ती तुम्ही त्यांनी असं कोणा वगैरे काढून घेऊ शकता. तर या पद्धतीने आपण व्यवस्थित त्याला बाहेर काढून घेतलेलं आहे कोण्याला. आता आपण व्यवस्थित त्याच्यावरती टीप मारून घेऊ. तर आपण याच्यावरती टीप मारून घेतली आणि साईडचं पण अस्तर जे आहे ते ब्लाऊज पीसला जॉईंट करून घेतलं. जसं आपण हा एक पार्ट तयार केला त्याच पद्धतीने आपण हा दुसरा पण पार्ट तयार करून घेऊ.
तर अशा पद्धतीने आपले दोन्ही पण पार्ट बघा या पद्धतीने तयार झालेले आहेत. आता आपण ह्या पट्टीवरती हा पार्ट खालच्या साईडने ठेवायचा आहे, जेणेकरून आपलं जे काय आपण इथं जॉईंट केलेला पार्ट आहे तो आपल्याला आतून घालायचा आहे या पद्धतीने. आणि व्यवस्थित सेम टू सेम कुठं मागं पुढं न होता आपण व्यवस्थित याला टीप मारून घ्यायची आहे. तर फिटिंगचा पार्ट पण आपल्याला एक चेक करून घ्यायचा आणि त्यानुसार आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचं आहे. तर बघा छान अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, आता बघा आपण ह्या ब्लाऊजला टक्स नाही मारणार आहे, बॅक साईडनी टक्स नाही मारायचे. मग काय करायचं आहे आपल्याला इथं, आपल्याला काय करायचं, आपण जे टक्ससाठी एक्स्ट्रा घेतलेला भाग असतो फिटिंगच्या साईडला एक इंचाने आपण ते कट करून टाकायचं, जेणेकरून आपली फिटिंग व्यवस्थित होईल आणि बॅकच्या साईडनी झोळ पडणार नाही. तर मी इथं एक इंचाने हे कट करून टाकलं. आता आपण याच्या टिप मारून घेऊ आपण कडेने याच्या. जर तुम्ही छोटे व्हिडिओ नेहमी शेवटपर्यंत बघितले तर तुम्हाला याच्यामधील अशा बारीक बारीक गोष्टी ज्या असतात ते तुम्हाला चांगल्या प्रकारे समजून जाईल, म्हणजे कुठंही चूक होत नाही. मग बघा मी काय केलं, आता याच्यावरती लेस टाकून घेतली. इथं तुम्ही जी बघा आपली त्रिकोणी त्रिकोणीची लेस भेटती ती सुद्धा तुम्ही इथं टाकू शकता आणि तिचा लुकही खूप छान दिसतो. तर ती माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी ही लेस टाकलेली आहे, तर हिचा पण लुक छान दिसतो. तुम्ही वरच्या साईडला गोल गळ्याला सुद्धा ही लेस टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आता आपण इथं जे कोणे आहेत इथं तुम्ही बटन टाकू शकता. एक बटन ज्यांना आवडत नसेल, ज्यांना वरती नॉट टाकायची ते वरती पण नॉट टाकू शकता. मी इथं खालच्या साईडला त्रिकोणीच्या ठिकाणी नॉट टाकून घेतलेली आहे छोटीशी. तुम्ही गोल गळ्याला पण नॉट टाकू शकता आणि इथं सुद्धा नॉट टाकू शकता, दोन ठिकाणी नॉट टाकू शकता. परत इथं जे मी आता नॉट लावते या ठिकाणी तुम्ही एक बटन पण लावू शकता, खड्याचं बटन लावू शकता. तुम्हाला ब्लाऊज पीसचं मॅचिंग बटन लावायचं आहे ते लावू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चॉईसनुसार तुम्ही ते करू शकता. तर मी इथं या पद्धतीने याला नॉट लावून घेतली आहे आणि ब्लाऊज पीसचे जे आहेत आपण छान असे लटकन तयार करणार आहे, साधे आणि सिंपल. याचाही लुक खूप छान दिसतो जो तुम्हाला दिसणारच आहे. तर अशा पद्धतीने मी तीन तीन लटकन अशी लावून घेणार आहे याला. तुम्हाला वाटलं की आपण जास्त लावू शकतो तर जास्त पण लावू शकता तुम्ही, आणखीनच त्याचा पण लुक छान दिसणार आहे.
तर बघा अशा पद्धतीने आपलं हे आपण एक लटकन साईडचं तयार करून घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने मी दुसरं सुद्धा साईडचं लटकन तयार करून घेतलं आणि तुम्ही फायनली लुक पाहू शकता किती छान आपली ब्लाऊजची डिझाईन आलेली आहे आणि छान वाटतोय गळा. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही अडचण असतील ब्लाऊजविषयी तर त्यासुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर छान आपली डिझाईन तयार झालेली आहे. ही तुम्ही घरी जाण्या येण्यासाठी सुद्धा वापरू शकता ही डिझाईन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.